राज्यघटना न मानणारे मराठा आरक्षणाला विरोध करीत आहेत या विषयावर आपण आज भाष्य करणार आहोत. जे स्वतःला स्वयंघोषित ओबीसी नेते समजतात, जे स्वतःला स्वयंघोषित दलित नेते समजतात, ते मात्र राज्यघटनेला मानत नाहीत, असे लोक मराठा आरक्षणाला विरोध करीत आहेत. तो कसा हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. मूलतः देश भावनेवर चालत नाही, देश संविधानावर चालतो, देश कायद्यावर चालतो, देश नियमावर चालतो. जे कायद्यामध्ये नियमामध्ये आहे त्याचंच त्याची अंमलबजावणी केली जाते. मात्र इथं स्वतःवर आलं की कायद्या कायदा मानायचा नाही, स्वतःवर आलं की राज्यघटना मानायची नाही, स्वतःवर आलं की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल देखील मानायचा नाही, स्वतःवर आलं तर अनेक समर्पित आयोग देखील मानायचे नाही, असे मन मनमानी पद्धतीनं वागणारे स्वयंघोषित मसिहा हे मराठा आरक्षणाच्या झारीतील शुक्राचार्य आहेत हे आपल्याला पाहायला मिळेल. उदाहरण जर घ्यायचं झालं तर ओबीसी प्रवर्गाला राजकीय आरक्षण मिळवण्यासाठीचा जो लढा होता, कारण देशपातळीवर अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी समूहाला सत्तावीस टक्के आरक्षण दिल्या गेलं. कशामुळे दिलं गेलं की मंडल आयोगानं सत्तावीस टक्केची शिफारस केली म्हणून तीच री पुढं ओढली गेली. मंडल आयोगानं कुठली लोकसंख्या घेतली? एकोणीसशे एकतीसची, म्हणजे जवळपास नव्वद ब्याण्णव वर्षापूर्वीची ही घटना आहे. अहो, एखाद्या गल्लीत गेलं, तिथं बांधकाम झाले आणि पुन्हा त्या वर्षानंतर त्या गल्लीत गेलं तर ती गल्ली ओळखू येत नाही, आणि इथं नव्वद वर्षापूर्वीचा डेटा हा वापरला जात आहे, म्हणजे किती गंभीर घटना आहे. आणि कुठंतरी पाचशे वर्षापूर्वी असं होतं, कुठंतरी हजार वर्षापूर्वी तसं होतं, म्हणून आज हे असं असावं असं म्हणणं देखील कितपत संयुक्तिक आणि कितपत व्यवहार्य आहे हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. काल काय होतं याच्यापेक्षा आज काय आहे आणि उद्या काय असणार आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. <clears throat> ओबीसी राजकीय आरक्षणासाठी या ठिकाणी न्यायमूर्ती जयंत कुमार बांठिया सॉरी जयंत कुमार बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली समर्पित आयोग स्थापन करण्यात आला. मूलतः सर्वोच्च न्यायालयानं <clears throat> त्या ठिकाणी ओबीसींना राजकीय आरक्षण देण्यासाठी अनेक प्रकारच्या याचिकाचं एकत्रीकरण केलं. त्यामध्ये महाराष्ट्रातील एक याचिका होती, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन अशा प्रकारची याचिका होती आणि यामध्ये ट्रिपल टेस्ट सर्वोच्च न्यायालयानं सूचित केली. ती ट्रिपल टेस्ट काय होती? एक तर डेडिकेटेड आयोग पाहिजे, तो जयंत कुमार बांठिया यांचा स्थापन केला. दुसरं एम्पिरिकल डेटा पाहिजे, तर ओबीसी एन टीचे सर्व प्रवर्ग अबकड एस बी सी अशा सर्व मिळून या ठिकाणी ओबीसीची लोकसंख्या सदोतीस टक्के आहे अशा प्रकारचा डेटा, एम्पिरिकल डेटा हा न्यायालयात सादर करण्यात आला. आणि तिसरी टेस्ट होती की ते पन्नास टक्केच्या आत आरक्षण असावं. इथं एस सीला आणि एस टीला आरक्षण आहे आणि पन्नास कोप्पे टप्प्याचा स्कोप रिकामा होता आणि म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण हे राज्य सरकारनं त्या ठिकाणी लागू केलं आणि अशा प्रकारचं ओबीसी आरक्षण हे त्या ठिकाणी आहे. मात्र आता ओबीसीचे नेते असं म्हणतात की आम्हाला बांठिया आयोगच मान्य नाही, आम्हाला सर्वोच्च न्यायालयाचा निकालच मान्य नाही. मग हे कसं काय? मग तुम्ही मराठा समाजाला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल का लागू करता? पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण रद्द झालं. मग मराठा समाजानं ते शांततेनं स्वीकारलं, कारण कोविड होता, रस्त्यावर सुद्धा वितर उतरला नाही. मग इथं सोयीस्कर असं का म्हणायचं, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आपण काही घटनाक्रम पाहू, नेमकं काय आहे. तर रीट याचिका क्रमांक आठशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार एकवीस, विशेष अनुमती याचिका क्रमांक एकोणीस सातशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस आणि रीट याचिका क्रमांक तेरा सोळा ऑब्लिक दोन हजार एकवीसमध्ये पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेल्या निर्णयास अनु अनुसरून जोपर्यंत राज्य शासन त्रिस्तरीय टेस्ट करत नाही, या ट्रिपल टेस्ट आत्ता ज्या सांगितल्या, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण देता येणार नाही, अशा प्रकारचा निवाळा हा निर्वाळा हा सर्वोच्च न्यायालयानं त्या ठिकाणी दिला. आणि तोपर्यंत पहा पुढं काय म्हटलं, तोपर्यंत आगामी ओबीसी प्रवर्गाच्या जागा म्हणजे ज्या राखीव जागा असं त्यांनी गणल्या गेल्या होत्या त्या सर्वसाधारण म्हणजे ओपन म्हणून अधिसूचित करून निवडणुका घेणे क्रमप्राप्त आहे, अशा प्रकारचे स्पष्ट आदेश कुणी दिले? हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. आणि निवडणूक आयोगाने एक पत्र काढलं की अध्यादेश क्रमांक सहा ऑब्लिक दोन हजार एकवीस हा आहे एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा आणि यानुसार त्यावेळेस नगर परिषदेच्या निवडणुका घ्यायच्या होत्या आणि ओबीसी प्रवर्गाकरता राखून ठेवायच्या जागांची संख्या ही सत्तावीस टक्के असेल असं म्हटलं होतं. मात्र एकूण आरक्षणात पन्नास टक्केपेक्षा अधिक तरतूद नाही अशा आशयाची तरतूद करण्यात आली होती.
समर्पित आयोगाच्या शिफारसीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यांच्या एकूण जागापैकी ओबीसींना शिफारस केलेल्या पर्सेंटेजच्या प्रमाणात ओबीसीकरिता आरक्षण देय राहील. मात्र महाराष्ट्र अधिनियम क्रमांक एकोणीस ऑब्लिक बावीस दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार बावीसनुसार एस सी, एस टी आणि ओबीसी हे एकूण आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण पन्नास टक्केपेक्षा जास्त असणार नाही. मग आता ओबीसी नेत्यांना ओबीसींना राजकारण घ्यायचं, ओबीसींना आरक्षण राजकीय आरक्षण घ्यायचं असेल तर तिथं आरक्षण मर्यादा पन्नास टक्के पाळली जाते. मग मराठ्यांची वेळ येते त्यावेळेस पन्नास टक्केच्या आतील आरक्षण नको असं का म्हणतात? असं भावनिक बनवलं जातो की ओबीसी अजून पालात आहे, ओबीसी अजून तांड्यावर आहे. मान्य आहे, या दुमत असण्याचं कारण नाही. मग मराठा समाजाची सुद्धा तीच दशा आहे ना. आरक्षणाचे जे पॅरामीटर्स आहेत, आरक्षणाचे जे निकष आहेत तो मराठा समाज पूर्ण करतोय का? तर करतोय. मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे का? तर तो आहे. म्हणजे वेळोवेळी सिद्ध झालेला आहे आणि आता शुक्र आयोगानं तो मागास केलेला आहे, ठरवलेला आहे. मग आणखी पुन्हा कुठं प्रश्न निर्माण झाला? आता न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं एका वृत्तवाहिनीशी मुलाखत देताना सांगितलं आरक्षण तीनच प्रकारचं आहे, एस सी, एस टी आणि ओबीसी. आणि मग त्यांनी जे दिलेलं आरक्षण आहे त्यांना अप्रत्यक्ष असं सुचवायचं एस सी बी सी म्हणजेच ओबीसी आणि ओबीसी म्हणजेच एस सी बी सी, विषय संपला. परंतु राज्य शासनानं धूर्त खेळी केलेली आहे आणि वेगळा प्रवर्ग केलेला आहे आणि मराठ्यांना पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे ते न्यायालयात काय होईल याची शाश्वती देता येत नाही. त्यामुळं जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा लढा हा यासाठी आहे. <coughs> स्वयंघोषित काही ओबीसी नेते जे म्हणतात की मराठ्यांचं ताट वेगळं असावं आणि दलित ओबीसींचं ताट वेगळं असावं असं दलित नेते म्हणतात. मुळात त्यांच्या आरक्षणाला काळीचाही संबंध नाही, काही संबंध येत नाही. तर तेच लोक असं म्हणतात की आता सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिला आहे एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये आरक्षणाचं उपवर्गीकरण करावं आणि त्यात क्रिमिलेअर लागू करावं. काय चुकीचं हो? श्रीमंत एस सीना आरक्षणाची आवश्यकता आहे का? नाही. गरीब एस सीला मिळालंच पाहिजे. आणि ते जर न्यायालय सांगत असेल तर काय प्रॉब्लेम काय? आणि क्रिमिलेअर लागू करावी म्हणजे उत्पन्नाची मर्यादा, इकडे क्रिमिलेअर ओबीसीला आठ लाख आहे, आता असं गृहीत धरू आपण लागू केली तर एस सीला आठ लागू, आठ लाख ज्या पेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना आरक्षण मिळत नसेल तर काय अडचण आहे? आणि त्याच्या आतल्या गरीबाला मिळत असेल, झोपडपट्टीतल्या दलिताला मिळत असेल, जंगलातल्या आदिवासीला मिळत असेल तर प्रॉब्लेम काय आहे? म्हणून जे राज्यघटना मानत नाहीत, जे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मानत नाहीत, ते मराठा आरक्षणाला विरोध करीत आहेत, हे धादांत सत्य आहे. ओबीसीला राजकीय आरक्षण मिळालं का? तर मिळालेलं आहे.
आपण म्हणाल की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये निवडणुका का झाल्या नाही, तर याला सर्वस्वी सध्याचं राज्य सरकार जबाबदार आहे. यापूर्वीच्या म्हणजे यापूर्वीचं सरकार देखील तितकंसं जबाबदार आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिले की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के आता आता असावी आणि ट्रिपल टेस्ट झाली. आणि तत्पूर्वी ब्याण्णव नगर परिषदा आणि चार नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. कशानुसार? या आत्ताच्या आपण जे पाहिले निकष, नियम, अधिसूचना यानुसार ते जाहीर झालं होतं आणि त्यामध्ये ओ ओबीसीच्या जागा ओपन दाखवण्यात आल्या होत्या, कारण आरक्षणच नव्हतं. सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिलेली आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये पुन्हा आरक्षण मिळालं, परंतु तोपर्यंत अधिसूचना निघाली आणि उमेदवाराचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख देखील आली. मग आता सत्तांतर झालं राज्यामध्ये, काही लोक वेगळ्या मार्गे गुवाहाट गुवाहाटीला गेले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. आणि या सरकारचं म्हणणं असं की नाही, ज्या जागा आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत त्याच्यातसुद्धा आरक्षण पाहिजे. आता देता येईल का असं मला सांगा तुम्ही, असं करता येतं का? परंतु त्यांनी अट्टहास धरला आणि त्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा याचिका दाखल केल्या गेल्या आणि सर्वोच्च न्यायालयानं त्यात स्पष्ट सांगितलं की आरक्षण देता येणार नाही. उच्च न्यायालयानं सांगितलं आरक्षण देता येणार नाही. पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सर्वोच्च न्यायालयात आता ते प्रलंबित आहे, अजून त्याची सुनावणी त्या ठिकाणी झालेली नाही. आता असं वाटतं की फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यावर सुनावणी होईल, कारण डिसेंबरपर्यंत तर आता विधानसभेचाच प्रश्न आहे. आणि मग जर ही सुनावणी आता फेब्रुवारीमध्ये पण निवडणुका होणार असतील तर हे अत्यंत खेदजनक आहे. त्यामुळं राज्य सरकार याला <coughs> सर्वस्वी जबाबदार आहे आणि हेच राज्य सरकार मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतील आरक्षणाला विरोध करीत आहे. म्हणून बांधवांनो, जे घटना मानतात ते मराठाच्या पन्नास टक्के आतील आरक्षणाला मान्य करतात आणि जरांगे पाटलाची तीच मान्य आहे, मागणी आहे. ते कुणबी म्हणून द्या, ते सगळे सोयरे म्हणून द्या किंवा ते गॅजेट लागू करून द्या, पण पन्नास टक्केच्या आतील द्या.